मुंबईतील ग्रँड रोड स्टेशन परिसरातील चार मजली इमारतीचा काही भाग कोसळला आहे. साई गोनिसा इमारतीचं नाव आहे. काही लोक आतमध्ये अडकल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी व फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून कर्मचाऱ्यांकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं आहे. साई गोनिसा ही इमारत बरीच जुनी आहे. आज सकाळपासून मुंबईसह उपनगरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. पहाटेपासून सुरू असलेल्या पावसाने अनेक सखल भागात पाणी साचलं आहे. याच पावसाचा फटका सामान्य मुंबईकरांनाही बसला आहे. थोड्या वेळापूर्वी साई गोनिसा इमारतीचा काही भाग कोसळला. त्यामध्ये 4 जण अडकल्याची माहिती समोर आली आहे. महापालिकेचे अधिकारी व अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून जखमींना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे.